नराधम बापाने अल्पवयीन मुलीवर बलात्कार करीत केले गर्भवती. पुण्यातील नराधम बापास शिर्डी पोलिसांनी केली अटक. पुण्यातील नराधम 50 वर्षीय बापाने पोटच्याच मुलीवर सतत बलात्कार करीत तिला गर्भवती केल्याची खळबळजनक घटना घडली. गर्भवती झालेल्या मुलीच्या आईनेच याबाबत पुण्यातील वानेवाडी पोलिसात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला होता. सदर नराधम बाप हा गेल्या काही दिवसापासून फरार होता. तो शिर्डी येथील साई उद्यान येथे राहत होता. त्या ठिकाणी वारंवार रूम खाली करण्यास सांगून देखील तो रूम खाली करीत नसल्यानं संशयावरून शिर्डी पोलिसांना याबाबत माहिती दिली असता शिर्डी पोलिसांनी सदर व्यक्तीची चौकशी केली असता सदर इसमावर पुण्यात गुन्हा दाखल असल्याची पोलिसांना माहिती प्राप्त झाल्यानं पोलिसांनी त्यास अटक केली. पुढील तपास पुण्यातील वानेवाडी पोलीस करणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
वानवडी पोलीस स्टेशन या ठिकाणी दिनांक 10 नोव्हेंबर 2023 रोजी पीडितेच्या आईने दिलेल्या तक्रारीवरनं भारतीय दंडसंहिता कलम 376, 376(2) FJN, 376(3) आणि बालकांचे लैंगिक अपराधास संरक्षण अधिनियम 5, 6, 8, 12 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये पीडिता ही 16 वर्षाची असून ती सध्या 7 महिन्याची गरोदर आहे. पीडितेचे वडील वय वर्ष 50 यांनी तिच्यावरती एप्रिल महिन्यापासून वारंवार बलात्कार करून तिला गरोदर केलेला आहे. या अनुषंगाने सदरचा गुन्हा दाखल होता. सदरचा आरोपी हा दिनांक 26 डिसेंबर 2023 पासून शिर्डी येथील साई उद्यान या ठिकाणी राहत होता. त्याला वारंवार रूम खाली करण्याबाबत कळून देखील तो करत नसल्यामुळे अविनाश आदलिंगे यांना आणि मंदिर विभागाचे संरक्षण अधिकारी अण्णासाहेब परदेशी यांना त्याच्या वर्तनाबाबत संशय आल्याने त्यांनी शिर्डी पोलिसांशी संपर्क साधला. त्यावरनं सदर आरोपीस ताब्यात घेतले असता सदरचा प्रकार लक्षात आला. या अनुषंगाने पुणे शहरातील वानवडी पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क साधण्यात आला असून पुढील तपासाकरता आरोपीला वानवडी पोलीस यांच्या ताब्यात देण्यात येत आहे.
सर, गुन्हा केल्यानंतर तो आरोपी कुठे कुठे होता?
त्यांनी प्राथमिकदृष्ट्या त्याबाबतची कबुली दिलेली आहे. तो राजस्थान, गुजरात, बँगलोर या ठिकाणी फिरला आणि शिर्डीत मागील 3 दिवसापासून होता. याबाबतचा सखोल तपास.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी आशिष संसारे, अहमदनगर. Loknayak news.